हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि सकाळी सकाळी खूप छान छान असे पपीज आलते, पहा खूप क्यूट आहेत ते. आणि मी काय मी एकटीच बसली होती त्यांच्याबरोबर खेळत बाहेर. आणि मग मी काय केलं, त्यांना दूध दिलं थोडं वाटीमध्ये, पण त्यांना पिताच येत नव्हतं. मग नंतर त्यांच्या आईने प्यायल्यानंतर मग त्यांनी पेलं. आणि मग नंतर <laughs> त्यांच्या आईला ते पिऊनच देत नव्हतं, त्यांनी सर्व पेलं. आणि मग नंतर आता सर्वांचा नाश्ता वगैरे झालता. आणि मग पप्पा आणि दादा आकाशकंदील वगैरे काढून ठेवत होते आता. आणि मग आता त्यांचं चाललेलं आहे आकाश कंदील वगैरे काढायचं. आणि त्यानंतर मम्मीने स्वयंपाक वगैरे करून घेतला. आणि सकाळ सकाळ स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आणि मग सर्व घरातली कामं आवरून आता मम्मी ब्लाऊज शिवायला बसली होती, बसणार होती म्हणजे आता. आणि पप्पांची हातशिलाई करायची चालली होती, ब्लाऊजला हुकं वगैरे लावायची, हातशिलाई करायची चाललेली होती. पप्पा देखील सकाळ सकाळ मम्मीला मदत करू लागत होते. आणि आता पहा, आता पप्पांची मस्तपैकी गाणी वगैरे लावून हातशिलाई करायची चाललेली आहे ब्लाऊजला. आणि खरंच ओल्ड is gold असे पप्पांनी गाणी लावून चांगले पप्पांचं आणि मम्मीचं ब्लाऊज वगैरे शिवायचं चाललेलं होतं मम्मीचं. आणि पप्पा करत होते हातशिलाई. आणि आणि मी आणि दादा हॉलमध्ये बसलो होतो.
इकडं बघ.
माझ्या चालल्या होत्या करंज्या करायच्या.
नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, परीचे पप्पा मला हातशिलाईमध्ये मदत करतात. तर त्याचा शॉर्ट व्हिडिओही आपल्या चॅनलवरती आहे. आणि आता मी ब्लाऊज शिवायसाठी बसले होते. तर हा एकदम साधा डेली यूजचा ब्लाऊज आहे, तर तो शिवाय घेतले आहे आता मी. आणि शिवून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते ब्लाऊज कसा झाला. आणि अगदी साधे साधे ब्लाऊज आहेत, मी डिझाईनचे ब्लाऊज तुमच्यावर शेअर करत असते. तर चला ब्लॉगमध्ये तुम्ही सर्वांनी चांगले चांगले कमेंट्स करता, तर मला खरंच खूप आवडतं. तर मग आता ब्लाऊज आता शिवून झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते कसा झाला तो. आणि ब्लॉग सर्वांनी कंटिन्यू पाहत जा. परी कशी तळती दाखव.
झालेले आहे करंज्या तळून. आता मम्मी जमेल तेवढं फराळाचे थोड्या थोड्या रेसिपी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, तर सर्वांनी पाहायला विसरू नका.
तर आता हा नवीन ड्रेस छान आहे आणि फिटिंगसाठी आलेला आहे. तर मी फिटिंग करून घेते.
आणि आता जे टेलर असतात त्यांची दिवाळी तर लेटच असते, कारण आता त्यांना आधी सर्वात आधी त्यांना कस्टमरचे ब्लाऊज वगैरे पूर्ण करून द्यावे लागते. त्यामुळे आता मम्मीने सर्वात आधी त्यांचे ब्लाऊज वगैरे पूर्ण करून द्या द्यायचे होते. त्यामुळे मम्मीने फक्त लक्ष्मीपूजन पुरतं आणि गावाला थोडंसं फराळ देण्यापुरतंच हे केलं होतं, फराळ केला होता. त्यानंतर आता मम्मी बाकीचे सर्वांचे कस्टमरचे ब्लाऊज वगैरे देऊन झाल्यानंतर मग मम्मीनी फराळाला सुरुवात केलेली आहे. तर मम्मी देखील मम्मीला मदत करू लागत लागते. आणि आता मग करंज्या वगैरे झालेले आहेत आणि आता आपल्याला उद्या परवा आपण चकली देखील करूया आणि मग मी तुमच्यासोबत रेसिपी देखील शेअर करणार आहे. तर सर्वांनी पाहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरील ब्लॉग सर्वांनी पाहायला विसरू नका आणि कसे वाटतात कॉमेंटमध्ये सर्वांनी नक्की सांगा आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कॉमेंटमध्ये सर्वांनी नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.